आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडून विविध विभागातील अधिकाऱ्यांसह मोती तलावाची पाहणी. संभाव्य पावसाची शक्यता गृहीत धरून तात्काळ उपाययोजना करण्याच्या खोतकरांनी दिल्या सूचना. आज दिनांक सव्वीस रोजी शुक्रवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार मागील आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे Jalna शहरातील मोती तलाव ओव्हरफ्लो होऊन पाणी नागरी वसाहतीत शिरले होते. अनेक नागरिकांच्या घरात गुडघाभर पाणी शिरल्यानं जीवनावश्यक वस्तूंचं मोठं नुकसान झाले. त्यामुळं मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर आमदार अर्जुन खोतकर यांनी आज महापालिकेच्या अधिकाऱ्यांसह औद्योगिक वसाहत महामंडळाच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन मोती तलावाची पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी पालिकेच्या उपायुक्त गायकवाड, अभियंता सय्यद सौद, स्वच्छता निरीक्षक पंडित पवार तसेच औद्योगिक वसाहत महामंडळाचे अधिकारी उपस्थित होते. पाहणी दरम्यान आमदार खोतकर यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या की पुढील काळातही मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली गेल्यानं तलावातील पाण्याचा विसर्ग करण्याचा मार्ग तातडीनं मोकळा करावा. तलावाचं पाणी तात्काळ सांडव्याद्वारे सोडण्यात आलं नाही आणि पुन्हा मुसळधार पाऊस पडला तर संजयनगर, भवानीनगर, मिल्लतनगर, दुःखीनगर या भागांना मोठ्या दुर्घटनेला सामोरं जावं लागेल असा इशाराही त्यांनी दिलाय. खोतकर यांच्या सूचनानुसार तातडीनं कारवाई करत मोती तलावातील पाणी सांडव्याद्वारे दर्शना हॉटेलच्या भागातून विसर्ग करण्यात आले असून नागरिकांना तात्पुरता दिलासा मिळालाय.
व्हिडिओ गाडी.
हे जे कॅचवॉटर ड्रेन आहे ना, स्पीड ऑफ कॅचवॉटर ड्रेन आपल्याला याचं ओव्हरफ्लो हे करण्यासाठी आपल्याला कॅनल डिझाईन करावं लागेल.